सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या सूत्रानुसार केंद्र सरकारच्या विविध जनकल्याणकारी योजनांचा लाभ नागरिकांना देण्यासाठी आणि माहिती पोहोचवण्यासाठी Vikasit Bharat Sankalp Yatra निघाली आहे. भंडारा जिल्ह्याच्या रुपेरा गावातील सिंधू बिसने महिला शेतकरी आहे. तर कुटुंब शेतकरी घरातील कामे आटोपून शेतीची कामे करावी लागत होती आणि त्यात स्वयंपाक तयार करायचा असेल तर चुलीवर त्या स्वयंपाक तयार करत होत्या. चूल पेटवायची म्हटल्यानंतर तारेवरची कसरत करावी लागायची. शेतातून सरपण गोळा करून आणायचं, त्यात संपूर्ण दिवस निघून जायचा. आता त्यांना उज्ज्वला योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि त्यांचं जगणं देखील आता सोपं झालं.
आम्ही चुलीवर स्वयंपाक करत होतो. चूल पेट पेटवताना धुंगा वगैरे काड्या पेटत नव्हत्या. शेतात जात होतो, काड्या आणत होतो, दिवस बरबाद होत होता, बुस त्रास होता. उज्ज्वला गॅस मिळा मिळाली तर जे कामं पहिले एक तास लागत होता ते अर्ध्या तासानं कामं होत होतात. गॅसवर स्वयंपाक पटकन होतात. मुलं बाळंही शाळेत जात होते, ते पटकन स्वयंपाक होत नव्हता, त्यांना त्रास, कधी कधी शाळेत जात नव्हते. उज्ज्वला गॅस मिळाली तर पटकन पटकन स्वयंपाक वगैरे होत होता, तर पटकन शाळेत जात होते मुलं.